नमस्कार. अ, आत्ता आपण अ, दाजीपेठ येथील अ, श्रीराम मंदिरात आलेलो आहोत. अ, तर इथे अ, श्रीराम मंदिराच्या अ, प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त लोक अ, इथले आजूबाजूचे लोक, रहिवासी अ, श्रीराम अ, रामांची अ, मोठ्या प्रमाणात गर्दी इथे झालेली आहे. मोठ्या भक्तिभावाने ते अ, दर्शन घेत आहेत. अ, त्यांची भावना अगदी अ, श्रीरामांच्या चरणी ते वाहत आहेत. कालच अ, श्रीराम अ, मंदिरात अ, होम हवनचा कार्यक्रम पार पडलेला आहे. थोड्या वेळाने अ, इथे अ, प्राणप्रतिष्ठापनानिमित्त बारा बारा वाजता महाअभिषेक आरती व महाअभिषेक व आरती अ, कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर याविषयी अधिक अ, माहिती येथील ट्रस्टीकडून जाणून घेऊयात. अ, सर, अ, आज अ, श्रीरामचंद्रांचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर याविषयी येथील पूर्व भागातील लोकांचा उत्साह कसा आहे आणि येथील ह्या मंदिराची अ, इतिहास काय आहे, आम्हाला थोडक्यात सांगा.
जय श्रीराम. माझं नाव दत्तात्रय पोसा. आज अक्षरशः दिवाळी सणापेक्षा प्रचंड आनंद होत आहे. जवळपास पाचशे सत्तावीस वर्षांनी लाल लालराम रामलल्लांनी एक छोटासा मंडपमध्ये एवढं भंग जगातील भव्य स्वरूप मंदिरात आज जात आहे. आज मला अक्षरशः बोलता पण येऊ नाही एवढा आनंद होत आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाने आज संध्याकाळी माननीय लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलेले आहे की प्रत्येक घरात आज पाच दिवे लावून, फटाकड्या उडवून, गाजावाजा करत देवाला नैवेद्य देऊन मोठ्या प्रमाणात सण साजरा करावा. एवढंच मी आज रामचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो.
लोकांचा उत्साह कसा आहे?
एकदम भरपूर आहे. मी तीन दिवस झालं मला रात्री एक दोन वाजता झोप नाही. प्रत्येक लहान लहान पोरांपासून मोठ्या साठ सत्तर वर्षापर्यंत कोठे झेंडे घेऊन फिरा, पताके लावा, झेंडे लावा, रंगरंगोटी करा, देवा देवाच्या मंदिरामध्ये रंगरंगोटी करा, प्रत्येक देवाच्या मंदिर साफसफाई करा. एक आठ दिवस झालं अक्षरशः दिवाळीपेक्षा जास्त उत्सव या राम स्थापने दिवशी होत आहे.
अ, ही राम मंदिर अ, कधीपासून अ, अ, पूर्वस्थित आहे?
हे राम मंदिर आमचे संस्थापक त्यांनाच माहीत आहे. मी या ह्या राम मंदिराबद्दल जास्त मला माहीत नाही आहे, परंतु या राम मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होत आहे. मी सगळं राम मन रामभक्तांना आव्हान करतो, आपण दर्शन घ्यावं आणि प्रत्येकाने आज दिवाळीसारखा साजरा करावा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा, एवढं मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
अ, सध्या आपल्या अ, सोबत आहेत अ, या मंदिराचे ट्रस्टी दयाबत्तीन कोंडाबत्ती, दयानंद कोंडाबत्तीन. तर त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेऊयात.
आज अ, श्रीराम प्रतिष्ठा मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त कालपासून इथं विविध कार्यक्रम होत आहेत. काल होम हवन झाले. होम होम हवनमध्ये जवळजवळ चाळीस लोक होमवर बसलेले आहेत. आज सकाळी पूर्णाहुती दिली आहे. आता प्रतिष्ठापना झाल्यावर अभिषेक होणार आहे. अभिषेकनंतर सद सकाळपासून प्रसाद वाटप चालू आहे आणि सहा वाजता पालखी सेवा आहे. पालखी सेवानंतर दीपोत्सव आहे आणि स एक ते दोन दरम्यान या आहोत. आणि तसेच इथं चाळीस बाय वीसचा श्री रामचंद्रांचा रांगोळी स्वरूपात त्यांनी पोर्ट्रेट केलेला आहे, त्यांचा पण आम्ही सत्कार करणार आहोत. सर्व रामभक्त विविध विविध विभागातून येत आहेत, तरी सर्व वा भाविकांनी दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा.
श्रीराम घ्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.